नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोन्याच्या दरात आज पुन्हा झाली घट. कमोडिटी बाजारात पुन्हा एकदा सोन्या चांदीच्या दरात सुस्ती आली आहे. अमेरिकेत व्याज प- दरात घट होण्याची शक्यता असल्यानं ट्रेडर्स आधीच सतर्क झाल्यात. त्यामुळे बुधवारी वायदे बाजारात ट्रेडिंग कमजोर असल्याचं पाहायला मिळतंय. त्याचाच परिणाम सोन्या चांदीच्या दरात होताना दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोनं दोन हजार सहाशे साठ पर्यंत घसरलंय. एमसीएक्सवर सोनं आज सत्याहत्तर हजारांवर पोहोचलंय. आज रात्री फेडरल बँकेच्या व्याजदराबाबत निर्णय होणार आहे. दरात झिरो पूर्णांक पंचवीस टक्क्यांपर्यंत घट होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. लग्नाचा सीझन असल्यानं मागणी वाढली आहे. मात्र असे असूनही आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याच्या दरात घसरण झाल्याचं दिसून येत आहे. आता चोवीस कॅरेट सोन्याच्या दरात एकशे साठ रुपयांची घसरण झाली. प्रति तोळा सोनं सत्याहत्तर हजार आठशे चाळीस रुपयांवर पोहोचलंय. आज बावीस कॅरेट सोनं एकशे पन्नास रुपयांनी घट झालेली आहे. त्यामुळे प्रति तोळा सोनं एकाहत्तर हजार तीनशे पन्नास रुपयांवर पोहोचलंय. अठरा कॅरेट सोनं एकशे वीस रुपयांनी स्वस्त झालं असून प्रति तोळा सोन्याची किंमत अठ्ठावन्न हजार तीनशे ऐंशी इतकी आहे. सोन्याचे दर घसरल्यानं ग्राहकांना मोठा दिलासा मिळालाय. मुंबई पुण्यात बावीस कॅरेट एकाहत्तर हजार तीनशे पन्नास रुपये, चोवीस कॅरेट सत्याहत्तर हजार आठशे चाळीस रुपये, अठरा कॅरेट अठ्ठावन्न हजार तीनशे ऐंशी रुपये असे असतील सोन्याचे दर.